गणपती बाप्पाला जलतत्वांचा अधिपती मानलं जातं. त्यांच्या विसर्जनानं मुख्य कारण म्हणजे हेच की अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा अर्चा करून त्यांना पुन्हा पाण्यात विसर्जित केलं जातं, म्हणजे ते ज्याचे अधिपती आहे तिथे त्यांना पोहोचवलं जातं. आता आपण महाभारतासंबंधित एक कथा आहे गणेश विसर्जनाशी संबंधित, ती आता बघूया आपण. पौराणिक कथेनुसार गणेश चतुर्थीच्या दिवसापासून महाभारताचे लेखनकार्य सुरू झाले होते. महर्षी वेदव्यास यांनी महाभारताची रचना केली होती. महर्षी वेदव्यास यांनी महाभारताच्या रचनेसाठी ते लिहून ठेवण्यासाठी भगवान गणेशाला प्रार्थना केली आणि भगवान गणेशाने लिहायला सुरुवात केली होती. तर लेखणी थांबणार नाही असे सांगितले होते. गणेशाने काय सांगितलेलं की मी जे लिहितोय ते तुम्ही जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत माझं लिखाण थांबणार नाही असं बोलले होते ते. मग काय झालं, महाभारताचे लेखन सुरू झाले आणि सलग 10 दिवस अविरतपणे हे चालूच राहिलं. त्यामुळे गणपती बाप्पांनी शरीर गरम न व्हावे म्हणून अंगाला माती लिंपल्याचे सांगितले जाते. ह्या कहाणीमध्ये, जे महाभारतामध्ये संबंधित जी कहाणी बनली आहे ना, तिथे असं सांगितलं जातं की गणपती बाप्पांनी अंग गरम होऊ नये, कारण रात्रंदिवस बसून ते ही स्टोरी लिहित होते, म्हणजे ही कथा लिहित होते. तर त्यांनी काय केलं, आपल्या अंगाला माती लावली, लिंपून टाकली आणि हीच धूळ व माती 10 दिवसानंतर स्वच्छ करण्यासाठी त्यांना 10 दिवसानंतर जलसमाधी दिली जाते असं म्हणतात. तसेच वेदव्यासांनी डोळे उघडले तेव्हा असे पाहिले त्यांनी की गणेशाचे शरीर अहोरात्र लिहिण्याच्या कामामुळे उष्ण झाले, त्यामुळे त्यांना पाण्यात डुबकी मारल्याविना पर्यायच नव्हता. मग त्यामुळे काय झालं, गणेश व्यासांनी त्यांना गणपती बाप्पाला आज्ञा दिली की तुम्ही पाण्यात डुबकी मारा म्हणजे तुमचं अंग थंड होऊन जाईल. त्यामुळे गणपतीचे विसर्जन अनंत चतुर्थीच्या दिवशी करतात, कारण हे सगळे जेव्हा महाभारत लिहून 10 दिवस झाले होते त्या दिवशी होती अनंत चतुर्थी. त्यामुळे अनंत चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांनी पाण्यात डुबकी मारली होती, म्हणून आपण गणपती बाप्पाचं विसर्जन अनंत चतुर्थी दिवशी पाण्यात करतो, एखाद्या जलडोहात करतो. निसर्गाच्या प्रत्येक गोष्टीचे एक चक्र आहे. ज्या गोष्टीची सुरुवात होते तिचा शेवट हा नक्कीच होतो. निसर्गाचा हा कालचक्राचा नियम गणेश विसर्जनातून दिसून येतो. निसर्गाच्या अंशापासून गणपतीची मूर्ती तयार होते आणि शेवटी निसर्गातच ती विलीन होते. गणेश विसर्जनाच्या वेळेस विसर्जन हे फक्त मूर्तीचे करायचे नसते, तर आपल्यातील दुर्गुणांचे सुद्धा करायचे असते. म्हणजे आपले जे वाईट सवयी आहेत, वाईट गुण आहेत, तर ते आपल्याला येता येता मूर्ती विसर्जन करून येता येता त्या पाण्यात सोडून यायचं असतं, त्याचंसुद्धा विसर्जन करायचं असतं. ही अशी महर्षी ऋषी व्यासांची आणि गणपती बाप्पाची कथा आहे, पौराणिक कथा आहे, महाभारताशी संबंधित होती. कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका, चॅनल शेअर करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण विविध माहितीपूर्ण आणि भक्तिपूर्ण व्हिडिओज आपल्या चॅनलवरती मराठीमध्ये तुम्हाला मिळतील. आपल्या चॅनलला नक्की भेट द्या, कारण तिथे खूप भरपूर व्हिडिओ आहेत जे तुम्हाला भक्तीसाठी उपयोगी ठरणार आहेत. चला थांबते इथेच. जय गणपती बाप्पा, जय गणेश. बाय बाय, भेटू पुन्हा.